13.3 तोळे सोन्याचे दागिने व 1 किलो 804 ग्रॅम चांदीचे दागिने अशा एकूण 2 करोड 180 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत शहर गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. फिर्यादी सतीश शिवप्पा सोलापुरे, वय 62 वर्ष, वय व्यवसाय सेवानिवृत्त, राहणं घर नंबर 38, कित्तूर चिन्नम्मा नगर, विजापूर रोड, सोलापूर हे घरास 21/11/2025 रोजी तळमजल्याच्या घरास कुलूप लावून वरच्या मजल्यावर जाऊन झोपले होते. दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांचे तळमजल्याचे बंद घराचे कडी कोयंडा व कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे 4,87,800 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेलेबाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन गुन्हा दाखल आहे. व तसेच त्याच दिवशी रात्री तक्रारदार एल श्रवणकुमार लगुन, वय 39 वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणं सध्या राहणं बी 71, पाटील नगर, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर वाचे देखील बंद घराचे अज्ञात चोरट्याने कडी कोयंडा व कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे 19,33,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. तसेच सदर परिसरात राहणाऱ्या सौ पूजा सचिन जाधव यांचे घरात देखील चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत एकाच रात्रीत 3 ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याने वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी नमूद गुन्हे लागलीच उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना आदेशित केले होते. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसेच अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जगादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महेश रोकडे, चालक बाळासाहेब काळे धोरपडे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड, रतिकांत राजमाने यांनी केली.